तर पहिलं पुस्तक आपल्याकडे आहे अपूर्वाई, पु ल देशपांडे यांचं. तर आत्ताच्या काळात जर कोणी परदेशवारीला जात असेल, दुसऱ्या देशात जात असेल, तर आता ही गोष्ट खूप कॉमन झालेली आहे. पण आधीच्या काळात म्हणजे अराउंड 1940-50 ह्या काळामध्ये कोणीतरी परदेशात जाणं हीच गोष्ट खूप मोठी आणि दुर्मिळ मानली जायची. तेव्हा पु ल देशपांडे आणि त्यांच्या पत्नी सुनीता ठाकूर परदेशवारीला निघाले होते. तेव्हा त्यांच्या आधी जी प्रेपरेशन ते करत होते आणि त्याच्यानंतर तिकडे गेल्यावर काय काय झाले याचं खूप छान हास्यात्मक वर्णन ह्या पुस्तकामध्ये केलेलं आहे. जेव्हा त्यांच्या आजूबाजूच्या लोकांना कळालं की आता हे दोघं परदेशवारीला चाललेत, तर त्यांच्या आजूबाजूची लोकं येऊन त्यांना कसे वेगवेगळ्या आणि खूप हास्यास्पद गोष्टींचे सल्ले देत होते किंवा जे स्वतः कधी गेले नाहीये ते त्यांना विचित्र सल्ले देत होते किंवा तिकडे गेल्यावर त्यांनी काय काय नवीन नवीन गोष्टी बघितल्या, या सगळ्याचं वर्णन एका